उपस्थित सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येने भर उन्हाळ्यात उन्हामध्ये उपस्थित बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज सकाळपासूनच आज या ठिकाणी अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन झालं. अगदी म्हणजे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या जिल्ह्यामध्ये सकाळी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार याचा शुभारंभ झाला आणि त्याच्यामुळे कलेक्टर यांनी मला सांगितलं, या उपक्रमामुळे या कोयनेचं दहा टी एम सी पाणी वाढणार आहे. त्याचबरोबर रेशीम गाव रेशम उत्पादन प्रकल्प सुरू केला, बांबूचं उत्पादन, व्हॅल्यू ॲडिशन, त्या गावकऱ्यांना ट्रेनिंग, तो एक प्रकल्प आज सुरू झाला. देशातला सगळ्यात मोठा एक जलक्रीडा प्रकल्प देखील आज त्याचं भूमिपूजन आपण केलं. आणि आता पाटण तालुक्यातील दरडग्रस्त गावांचं पुनर्वसन, मल्हारपेठ पोलीस स्टेशन इमारत व निवासस्थान, पाटण पोलीस स्टेशन आणि कर्मचाऱ्यांचं निवासस्थान, आणि त्याचबरोबर पहिल्यांदा तहसीलदार आणि प्रांत यांना स्कॉर्पिओ गाड्या देण्याचाही या ठिकाणी शुभारंभ होणार आहे. आणि म्हणून आज सकाळपासून भरगच्च असे लोकाभिमुख कार्यक्रम, उपक्रम या ठिकाणी सुरू केलेले आहेत. खरं म्हणजे शंभूराज देसाई यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्या या जिल्ह्यामध्ये आपण गेले दीड वर्षामध्ये अनेक लोकाभिमुख उपक्रम केले आणि हे लोकांच्या हिताचे प्रकल्प आहेत. मला समाधान आहे की या जिल्ह्याचा मी सुपुत्र, ही माझी जन्मभूमी, ही सगळी माणसं माझे नातेवाईक आहेत, हे पुट-, कुटुंबीय आहेत, हा परिवार आहे.
आणि अशा या जन्मभूमीमध्ये या ठिकाणी आज देशातला पहिला प्रकल्प मुनावळे इथं सुरू करण्याची संधी मला मिळाली. आणि पाटणमध्ये पण आपण तसा जलक्रीडा प्रकल्प आपण करतोय. सत्तर कोटी त्यासाठी आपण मंजूर केलेत. आणि त्याचबरोबर दरडग्रस्त गावकऱ्यांसाठी या ठिकाणी आपण आज आपल्याला मी एवढंच सांगतो की मी जेव्हा नगर विकास मंत्री होतो त्यावेळेस इकडं मिरगाव ना ते मिरगावला आलो होतो आणि तिथं पाहिलं की दरण दरडग्रस्त गाव, तिथं लँडस्लाईड झालं, वर डोंगर खाली आला आणि अशा या परिस्थितीमध्ये या लोकांचं कायमस्वरूपी पुनर्वसन आवश्यक होतं. मी मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं की हे सरकार सर्वसामान्यांचा, सर्वसामान्यांच्या हितासाठी हे सरकार स्थापन झालंय. हे कायदे कुणासाठी आहेत? लोक कायद्यासाठी का कायदा लोकांसाठी? तर मी सांगितलं कायदा बिदा नियम बाजूला राहू द्या. एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना मी तात्काळ सूचना निर्देश दिले. एम एम आर डी जरी मुंबई एम एम आर साठी असली तरी या पाटण तालुक्यातला हा दरडग्रस्त जो गावकरी भूमिपुत्र महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राच्या बाहेर राहत नाही, त्याला तात्काळ निधी मंजूर करा. एकशे साठ कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले. मला आठवतं इरिगेशनचे कॉलनी होते तिकडे गेलो होतो कोयना नगरमध्ये आणि तिथली रिपेअरिंग दुरुस्ती करण्याची आवश्यकता होती. ताबडतोब पाच कोटी रुपये, मला वाटतं पाच कोटी रुपये आपण तात्काळ दिले. आणि आज हे दरडग्रस्त जे आहेत हे सगळे गावकरी, त्यांचा चेहऱ्यावरचा एक आनंद आपण पाहिला. मी आपल्याला एवढंच सांगतो की जिथं जिथं आपत्ती येते, पूर येतो, संकट येतं, तिथं हा एकनाथ शिंदे पहिल्या नंबरला असतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला माहीत आहे, जेव्हा जेव्हा महापूर आला आणि जेव्हा जेव्हा संकट आलं, जेव्हा जेव्हा आपत्ती आली, दरडग्रस्त लोक संकटात आली, तेव्हा तेव्हा आपण त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. मग तो महापूर कोल्हापूरचा असू द्या, सांगलीतला असू द्या, चिपळूणमधला असू द्या, महाडमधला असू द्या, स कुठलाही असू द्या, शेवटी आपलं हे सरकार त्या लोकांसाठी आहे, लोकांना मदत करण्यासाठी आहे. आणि म्हणूनच मी ए अ ताई त्यांना जरा पंख्याखाली बसवा ना, पंख्या पंख्याखाली ताई त्यांना पंखा तिकडे आहे ना, तिथे बसवा त्यांना, गरम झालंय बघा. हां, तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण जेव्हा शब्द देतो तो शब्द आपण पूर्ण करतो आणि म्हणूनच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, त्यांना संकट काळामध्ये वाचवणारं सरकार आहे. आणि म्हणूनच काही लोक घरात बसून उंट्यावरून शेळे हाकणारा हा मुख्यमंत्री नाही, तर थेट लोकांमध्ये जाऊन संवाद साधणारा, भेटणारा, त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेणारा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणूनच आज थोडक्यात थोड्याच कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये आपण अनेक विकासाचे प्रकल्प आणले, अनेक आपण निर्णय घेतले. मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, बांधव, भगिनी, माता या सगळ्यांना आपण न्याय दिला. आणि म्हणूनच या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आहेत. महिला सक्षमीकरणाचं आपण धोरण जाहीर केलं. आज एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपल्याला दिली आणि आज महिला भगिनींच्यामुळे तोट्यात असलेली एस टी फायद्यात चालू लागली. आता माझी महिला भगिनी म्हणते आपल्या पतिदेवाला म्हणते, जरा तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते म्हणून. आणि महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती, पाच मुलीचा जन्म झाला पाच हजार, शाळेत गेली सहा हजार, पाचवीत गेली पहिली सात हजार, अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. आज आपण महिला बचत गटांना देखील प्राधान्य देतोय. त्यांचं खेळतं भांडवल आपण दुप्पट केलंय, सी आर पींचं मानधन दुप्पट केलंय. आज अनेक निर्णय आपण महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून घेतोय. कलेक्टर इकडे आहेत, हे कलेक्टर अतिशय चांगलं काम करणारा हा माणूस आहे. त्याचं उदाहरण नेहमी मी देतो सगळीकडे. तुम्हाला मी एकच सांगतो, महिला बचत गट जे आपले आहेत या महिला बचत गटांना ताकद द्या. त्यांना ज्या ज्या चांगल्या शहराच्या ठिकाणी आपण जसं मार्केट करतो टेम्पररी, जसं पूर्वी आठवडी बाजार होता, आणि तशाप्रमाणे या महिला बचत गट जे काही प्रॉडक्ट करतात त्यांचं ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्री याला संधी आपण सरकारच्या माध्यमातून आपण त्यांना प्राधान्य द्या. खऱ्या अर्थाने या महिला भगिनी, आमचे बांधव शेतकरी, आज शेतकऱ्यांना देखील आपण सहा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. मोदी साहेबांनी सहा हजार दिले, आपण त्यात सहा हजार आणखी टाकले, बारा हजार रुपये प्रत्येक शेतकरी कुटुंबाला वर्षाला मिळण्यात देण्याचा निर्णय घेतला आपण.